पैठण शहरातील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या भवानीनगर परिसरातील स्वर्गीय प्रमोद महाजन बाल उद्यान परिसरातील वीज वितरण मंडळाच्या दुर्लक्षपणामुळे उच्च दाबाचा विद्युत वाहिनीच्या डीपीचे सुरक्षादारच नसल्याने दिंडीचा मुक्काम असलेल्या परिसरात नाथषष्ठीला येणाऱ्या लाखो साधू संत सुफी वारकरींच्या गर्दीमुळे डीपीला स्पर्श झाल्यास मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली असून या प्रकरणाकडे वीज वितरण मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन डीपीला सुरक्षादार बसविण्याची मागणी भवानीनगर परिसरातील सर्वधर्मीय नाथभक्तांनी केली आहे. पैठण येथे वीस ते बावीस मार्च दरम्यान संत एकनाथ महाराज यांचा नाथषष्ठी महोत्सव साजरा केला जाणार आहे. यासाठी महाराष्ट्र आणि इतर राज्यातून लाखो नाथ भक्त वारकरी दिंडीच्या माध्यमातून पैठणकडे येण्यास सुरुवात झालेली आहे. यात्रेची पूर्वतयारी म्हणून विविध शासकीय विभागाकडून युद्ध पातळीवर भाविकांना सुविधा देण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. तर दुसरीकडे वीज वितरण मंडळाकडून भवानीनगर येथील उघड्यावरच्या डीपीकडे दुर्लक्ष झाल्याने या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन उघड्या डीपीला तात्काळ सुरक्षादार बसविण्यात यावे. यात्रा काळात जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण राहणार असा संतप्त प्रश्न भवानीनगर रहिवासी बांधवांनी उपस्थित केलाय. गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.